प्रणाम. असं दिसतंय की प्रथम असं वाटत होतं की शिंदेची शिवसेना जी आहे तिला सुप्रीम कोर्टातही प्रथमदर्शनी मान्यता मिळाली आहे. निवडणूक आयोगाने तर त्यांना चिन्ह आणि नाव दोन्ही दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर राहुल त्यांनी पण मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता दुसरी जी मूळ शिवसेना जिचं नंतर रूपांतर उबाठा अशा स्वरूपाचं झालं, तिला काही अर्थच उरला नाहीये. तिला कुठल्याही प्रकारे एक संदर्भहीन असं आपण ज्याला म्हणतो तशी ती झाली असं एक 3-4 महिन्यापूर्वी वाटत होतं. त्यावेळेला मी म्हणतच होतो, म्हणजे मी काय सगळेच म्हणत होतो की काय आता उबाठाला काय अर्थच उरलेला नाही, उबाठामध्ये काही दम नाही, उबाठात ताकद नाही, उद्धव ठाकरे आणि दीड दीड नेते आदित्य ठाकरे असे दीड नेत्यांपलीकडे नेते पण नाहीत, खासदार गेले, आमदार गेले, काय राहिलं. पण मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कबूल करायला पाहिजे आणि मला कबूल करणं ते खरं जड जात आहे. त्याचं कारण असं की एक तर शिंदे फडणवीसांशी असलेली वैयक्तिक मैत्री, मोदींबद्दल असलेलं प्रेम आणि आदर आणि महायुतीचा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एनडीएचा विजय व्हावा ही अगदी मनापासूनची तीव्र इच्छा. तर या सगळ्या गोष्टींमुळे असं तेव्हा बरं होतं, सोयीचं होतं, कारण प्रथमदर्शनी नव्हतंच. उद्धव ठाकरे संपले, फिनिश्ड, the end, समाप्त अशी स्थिती वाटत होती. पण आज निवडणुकीतले 2 टप्पे, तिसराही टप्पा मला वाटतं म्हणून 3 टप्पे पार पडले आणि पुढे आता चालू आहे. आणि महाराष्ट्रातली जी आता स्थिती एकूण दिसते ती बघता मी थोडस स्वतःला स्वतःच्या इच्छेविरुद्ध पण तुमच्याशी असलेल्या कमिटमेंट आणि प्रामाणिक या भूमिकेतून असं सांगू इच्छितो की उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मी म्हणत होतो, भाऊ म्हणत होता, सगळेच म्हणत होते, तशी संपलेली नाही. किंबहुना उलट काही प्रमाणामध्ये असं झालेलं दिसतंय की महाआघाडीनी तुलनेमध्ये अत्यंत टोकाचे मतभेद असलेले खरं म्हणजे हे पक्ष आहेत. मोदींचा विरोध, फडणवीसांचा विरोध, शिंद्यांचा विरोध, अजितदादांचा विरोध, या पलीकडे एकमेकाला जुळणारा कुठलाही दुवा नसलेले असे हे पक्ष जे आहेत.
त्यांच्यामध्ये ताळमेळ घालणं फार अवघड होतं. त्यांचे हट्ट, त्यांच्या जागांबद्दलचे आग्रह, त्यांची एकमेकावर यापूर्वीची असलेली टीका, महाआघाडीचं सरकार कोसळल्यानंतरही मधल्या 1.5 वर्षामध्ये त्यांच्यामध्ये तुटलेले संबंध आणि कुठलाही भावबंध नाही, कसलाच नाही. एक राजकीय स्वार्थ, कुठेतरी आपली गेलेली सत्ता मिळवायची, निदान आपलं जे काय लोकांमधलं स्थान आहे ते तरी टिकवायचं, याच्या पलीकडे काहीही हेतू त्यांच्या एकत्र येण्याला देखील नव्हता. पण दुर्दैव आहे खरं, म्हणजे वाईटच वाटतंय मला असं बोलताना किंवा ही कबुली देताना, पण महाआघाडीपेक्षा महायुतीने जास्त घोळ घातला तिकीट वाटपामध्ये, जागांच्या वाटपामध्ये, उमेदवार ठरवण्याबाबत, उमेदवारांच्या देखील निवडीबाबत. काय ना, आता मी नेहमी सांगतो की 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये इथे उमेदवार शिवसेनेचा राजन विचारे होता, जो एकीकडे माझा बॉडीगार्ड होता, पण तरी देखील बॉडीगार्ड असणे हे काही चुकी नाही, त्यांनी माझ्या जीवाचं रक्षण केलेलं आहे, त्याच्याबद्दल नाही, पण तो काही असा क्वालिफाईड नव्हता, पण तरी देखील त्याला मत द्यावं लागलं कारण तो मोदींचा प्रतिनिधी होता. आताही असं झालंय की अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाने, शिवसेनेने, शिंदे यांच्या, अजितदादांच्या लोकांनी पण असे उमेदवार दिलेत ना, किंवा देतायत अजून, की नाही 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 नाही, मोदींचा समर्थक, मोदींचा दिल्लीमधला एक हात वर करणारा का होईना खासदार म्हणून जातोय, तर मिनिमम काहीतरी अपेक्षा असतात त्या पूर्ण व्हायला पाहिजेत. पण तुलना केलीत ना तुम्ही उमेदवारांची सगळी नावं जर वरपासून खालपर्यंत, इकडे महाआघाडी आणि इकडे महायुती पार्टी, तर तुमच्या असं लक्षात येईल की महायुतीचे उमेदवार सर्व 48 ठिकाणी येणार ते, इकडे यांचे पण 48 ठिकाणी आहेत, बाकी कोण वंचित इकडे तिकडे ते काय फाटाफूट वगैरे त्या विषयावर पण बोलत नाही. पण तुलनात्मक विचार केलात ना तुम्ही तर अगदी हे माझ्या चेहऱ्यावरती निराशा आणि अनिच्छा दिसत असेल तुम्हाला कदाचित, अनिच्छेने असं कबूल करावं लागतंय की महाआघाडीच्या 48 उमेदवारांच्या ची यादी, त्यातले नेते, त्यांची क्वालिफिकेशन्स, त्यांचा इतिहास, त्यांची पार्श्वभूमी, त्यांची एकूण कारकीर्द यापूर्वीची सार्वजनिक जीवनातली, राजकारणातली, त्यांच्या अचिव्हमेंट्स आणि त्यांच्यावर असलेले आरोप देखील काही, या सगळ्याचा जर तुलनात्मक आपण अभ्यास केला तर असं दिसतं की महायुतीच्या उमेदवारांपेक्षा महाआघाडीचे उमेदवार 48 पैकी निदान 30-35 ठिकाणी उजवे आहेत. नाही ना, नाही ना, ऐकायला नको वाटतंय ना हे, मला पण बोलायला नको वाटतंय, पण आहे. आता याच्या पुढे आणखीन असं आहे की जरी निवडणूक आयोग, विधानसभेचे अध्यक्ष, सुप्रीम कोर्ट <coughs> यांनी शिंदे शिवसेनेला मान्यता दिली असली, अधिकृतपणे आज ती शिवसेना, धनुष्यबाण हे चिन्ह त्यांच्याकडे असलं, नाव त्यांच्याकडे असलं आणि उद्धव यांची उबाठा ही कालपर्यंत नगण्य वाटत होती, त्यांना काय जागा मिळणार आहेत असं वाटत होतं. पण या क्षणाला जर तुम्ही मला विचाराल तर मी एक वेगळं विधान करू इच्छितो, जे तुम्हालाही कदाचित धक्कादायक वाटेल आणि मलाही दुःखदायक वाटतंय. यात काय कबूल करण्यात काय गैर आहे की होय मी आहे समर्थक मोदींचा, होय. म्हणजे अनेक जण असं म्हणतात की आम्ही अलिप्त आहोत, विश्लेषक आहोत वगैरे, असं काही नाही. मी विश्लेषक वगैरे म्हणून भूमिका घेतच नाही, मी समर्थक आहे. मला आवडतात मोदी, मला आवडतात शिंदे, फडणवीस हे मित्र आहेत. अजितदादांच्या किती चुका असल्या तरी ते आता या दोघांबरोबर आहेत, त्यामुळे गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा होतीये. आणि मी तुम्हाला सांगू की शिवसेना कोणी करण्याची खरी याचा निर्णय आतापर्यंत 3 व्यासपीठांवर लागला, सुप्रीम कोर्ट आणि तुमचा चुनाव आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष. पण खरा निर्णय सांगू तुम्हाला, 4 जूनला येणार आहे. 4 जूनला शिवसेना शिंदे गटाचे 16 आणि यांचे काहीतरी 22-23, 22-23, 22 उमेदवार उभे राहतात. या 22 पैकी उद्धव ठाकरे यांच्या किती निवडून येतात आणि एकनाथ शिंदे यांच्या 16 पैकी किती निवडून येतात, आणि ज्याला आपण टक्केवारी म्हणतो, उभे केलेल्यांची आणि निवडून आलेल्यांची, त्याच्यामध्ये कोण सरस ठरतात, याच्यावर महाराष्ट्रामध्ये खरी शिवसेना कोणती याचा निर्णय लागणार आहे असं मला वाटतं. माझी इच्छा आहे आणि मतदारांना प्रार्थना आहे की दोन शिवसेनांमध्ये एकनाथची शिंदेची शिवसेना हीच खरी ठरो अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी तुम्ही मतदान करावं अशी चक्क तुम्हाला विनंती आहे. हे सगळे विश्लेषक वगैरे भूमिका बाजूला ठेवून मी तुम्हाला सांगतो, पण तसं होईलच का याबद्दल माझ्या मनात शंका आहे, ती मी तुमच्याशी व्यक्त केली. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.